स्वागत आहे मित्रांनो तुमचं Study culture या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत सेट एक्झाम पेपर वनमध्ये युनिट दहा याच्यामध्ये उच्च शिक्षण प्रणाली याच्यावर आधारित आपण एम सी क्यू हे आपण बघणार आहोत. तर जे खूप इम्पॉर्टंट असे होणार आहेत, video स्किप न करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. तर चला तर आपण जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, फर्स्ट क्वेश्चन आहे, कोणतेही विशिष्ट ठिकाण, कालावधी किंवा परीक्षांबाबत बंधन न पाळता घेतले जाणारे शिक्षण म्हणजे डॅश डॅश. तर बघा, ऑप्शन दिले आहेत औपचारिक शिक्षण, ऑप्शन बी आहे अनौपचारिक शिक्षण, ऑप्शन सी आहे अप्रत्यक्ष शिक्षण, ऑप्शन डी आहे प्रत्यक्ष शिक्षण. तर ह्याच्यामध्ये काय असू शकतं? तर बघा, आता त्याच्या आधी तुम्हाला प्रत्येक ऑप्शन जे आहेत ना ते तुम्हाला व्याख्या माहीत असणे माहिती असणे खूप गरजेचे असे आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, औपचारिक शिक्षण म्हणजे काय आहे, अनौपचारिक शिक्षण म्हणजे काय, अप्रत्यक्ष शिक्षण कोणाला म्हणतात, प्रत्यक्ष शिक्षण कोणाला म्हणतात, हे जर तुम्हाला माहीत असेल तर हा क्वेश्चन तुम्ही हंड्रेड पर्सेंट अटेंड करू शकता. तर बघा, आता आपण बघूया ऑप्शन एमध्ये औपचारिक शिक्षण आहे. तर आता ह्याची व्याख्या बघूया. औपचारिक शिक्षण म्हणजे काय, काळजीपूर्वक ऐका, मी जी व्याख्या सांगेल त्याच्यामध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर औपचारिक शिक्षण म्हणजे काय, तर हे औपचारिक शिक्षण अशा प्रकारचे असते जे शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठात दिल्या जाणाऱ्या शिक्षणा शिक्षणालाच काय म्हणतात, औपचारिक शिक्षण म्हणतात, जे की शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठात दिले जाते. आता तसंच अनौपचारिक शिक्षण म्हणजे काय, तर मग बघा, अनौपचारिक शिक्षण म्हणजे कोणतेही विशिष्ट ठिकाण, कालावधी, ह्याच्यामध्ये बघा कोणतेही ठिकाण, कालावधी किंवा किंवा परीक्षांबाबत बंधन न पाळता घेतले जाणारे शिक्षण म्हणजेच काय, अनौपचारिक शिक्षण असते. तर ह्याच्यामध्ये बघा, अनौपचारिक शिक्षण हे एकोणीसशे एकोणीसशे साठच्या उत्तरार्धात आणि एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये सुरुवातीस कार्यात आले होते. अनौपचारिक शिक्षण कुठेही आणि सर्वत्र दिले जाऊ शकते. तर हे ह्याच्यामध्ये आहे आणि हे कुठेही दिले जाऊ शकते. आणि ह्याचं तर मी तुम्हाला सांगितलं, ह्याचं तर ठिकाण औपचारिक शिक्षण तर शाळा आहे, महाविद्यालय, हे सगळे याच्या औपचारिकमध्ये आहे. आणि अनौपचारिकमध्ये येतं कोणतेही विशिष्ट ठिकाण, परीक्षांबाबत बंधन न पाळता घेतले जाणारे हे शिक्षण आहे, त्याला अनौपचारिक. आता अप्रत्यक्ष सांगितलं तर अप्रत्यक्ष शिक्षण म्हणजे काय, तर ह्या पद्धतीमध्ये काय, शिक्षण उपक्रम विविध माध्यमांचा वापर करून शिक्षणाच्या उद्दिष्टासाठी अभ्यासाच्या परिसरात अनुभवांचा उपयोग न करता विविध अप्रत्यक्ष माध्यम वापरले जाते. जसे की आपण म्हणू शकतो ग्रंथ, एखादी वेबसाईट, वेबसाईटवर खूपच स्टडी मटेरियल जसं अवेलेबल असतं, video आहे, ट्युटोरियल्स आहे ट्युटोरियल्स आहेत. या पद्धतीने अप्रत्यक्ष शिक्षण ह्याला आपण म्हणतो. आणि प्रत्यक्ष शिक्षणमध्ये काय येतं, तर ह्याच्यामध्ये बघा, प्रत्यक्ष शिक्षण म्हणजे काय आहे? वर्गामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी हे समोरासमोर असतात. शिक्षक आणि विद्यार्थी हे समोरासमोर असतात. शिक्षक आणि विद्यार्थी हे समोरासमोर असतात आणि शिक्षक हा स्वतःच्या अनुभवाने विद्यार्थ्यांना जे ज्ञान पुरवत असतो, शिक्षण देत असतो. यात विद्यार्थ्यांना अनु अनुभव, प्रयोगात्मक क्रिया, तत्त्वज्ञानाच्या आधारे शिक्षण प्रदान केले जाते. तर ह्यालाच आपण प्रत्यक्ष शिक्षण म्हणतात. आणि अप्रत्यक्ष शिक्षण आलं ना लक्षात, तर आता जे आता मी हे तुम्हाला टीच करते आहे, हे जे तुमचे एम सी क्यू मी घेते आहे, तर इथे आपण समोरासमोर नाही आहेत, तर मग हे कोणत्या प्रकारचं शिक्षण आहे आपलं? अप्रत्यक्ष शिक्षण व्हिडिओ मार्फत हे होत आहे. याला आपण अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष तर तुम्हाला कळलं की फेस टू फेस समोरासमोरच दिले जाणारे जे शिक्षण आहे. अशा प्रकारे हा क्वेश्चन होता. त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे, तुम्हाला तर कळालंच असेल, त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन बी, अनौपचारिक शिक्षण. चला नेक्स्ट बघूया. पुढीलपैकी कोणती संस्था पदवी प्रदान करते? हा क्वेश्चन डिसेंबर दोन हजार तेरा सेटच्या दोन हजार तेराच्या सेट एक्झाममध्ये विचारला गेला होता. तर ऑप्शन ए आहे वैज्ञानिक तथा औद्योगिक अनुसंधान परिषद, ऑप्शन बी आहे विश्वविद्यालय अनुदान आयोग, ऑप्शन सी आहे गोखले राज्यशास्त्र व अर्थशास्त्र संस्था, ऑप्शन डी आहे भारतीय इतिहास अनुसंधान परिषद. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन सी, गोखले राज्यशास्त्र व अर्थशास्त्र संस्था. चला नेक्स्ट बघूया. राष्ट्रीय कौशल्य पात्रता आराखडा हा खालीलपैकी कशावर आधारित आहे? हा सुद्धा बघा डिसेंबर दोन हजार एकोणावीस सेट एक्झाममध्ये विचारला गेला होता. पी वाय क्यू आहे. ऑप्शन ए आहे कार्यक्षमता, ऑप्शन बी आहे तंत्रज्ञान, ऑप्शन सी आहे आर्थिक विकास, ऑप्शन डी आहे मूल्यमापन. ज्यांनी पी वाय क्यू केले असेल तर हा क्वेश्चन बघता क्षणिक तुम्हाला आन्सर लगेच लक्षात आलं असेल. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन ए कार्यक्षमता. चला नेक्स्ट बघूया. विद्यापीठ अनुदान आयोगाचे महत्त्वाचे कार्य कोणते? ऑप्शन ए आहे विद्यापीठ कुलगुरूंच्या नेमणुका करणे, ऑप्शन बी आहे महाविद्यालयीन शिक्षकाचे वेतन निश्चित करणे, ऑप्शन सी आहे उच्च शिक्षणातील गुणवत्ता नियंत्रित करणे, ऑप्शन डी आहे राज्यांच्या गरजेनुसार नवीन विद्यापीठ उघडणे. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन सी उच्च शिक्षणातील गुणवत्ता नियंत्रित करणे. तर ह्याच्यामध्ये बघा हे विद्यापीठ अनुदान आयोग ह्याचे उद्दिष्ट काय आहे? संपूर्ण भारतातील उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये दर्जा राखणे व गुणवत्ता वाढवणे हे याचं उद्दिष्ट आहे आणि याचं कार्य उच्च शिक्षणातील गुणवत्ता नियंत्रित करणे असे आहे. चला नेक्स्ट बघूया.
डॅश डॅशलाच प्रासंगिक शिक्षण असेही म्हणतात. आता लक्षात घ्या, प्रासंगिक शिक्षण असेही म्हणतात. ऑप्शन ए आहे औपचारिक शिक्षण, ऑप्शन बी आहे सहज शिक्षण, ऑप्शन सी आहे अविधित शिक्षण, ऑप्शन डी आहे अनौपचारिक शिक्षण. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन बी सहज शिक्षण. आता तुम्ही म्हणाल सहज शिक्षण म्हणजे काय, तर बघा सहज शिक्षण म्हणजे काय, जाता येता व्यक्तीला कुटुंब, मित्र, समाज यांच्या अनुभवातून शाळेतून शाळेत न जाता जे मिळते, सहज मिळते, त्याला काय म्हणतात सहज शिक्षण. म्हणजे आता बघा तुम्ही तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये बसले असणार, तुमच्या फॅमिलीमध्ये बसले असणार, जे तुमच्या विचारांची देवाणघेवाण होते, जे तुम्हाला काही माहीत नसेल असे नॉलेज ते तुम तुम्ही एकमेकांना शेअर करतात, हे काय झालं सहज शिक्षण. यासाठी कुठे शाळेत वगैरे जाण्याची गरज नाही आहे, त्यालाच आपण म्हणतो सहज शिक्षण. आलं लक्षात? चला नेक्स्ट बघूया. डॅश डॅश ही अनौपचारिक शिक्षणाची केंद्रे आहेत. ऑप्शन ए आहे शाळा, ऑप्शन बी आहे महाविद्यालय, ऑप्शन सी आहे विद्यापीठ, ऑप्शन डी आहे वरील सर्व. तर ह्याच्यामध्ये बघा मी तुम्हाला सांगितलं आधीच अनौपचारिक शिक्षण म्हणजे काय. अनौपचारिक शिक्षण म्हणजे कोणतेही ठिकाण, कालावधी. अनौपचारिक शिक्षण काय आहे? कोणतेही कोणतेही ठिकाण, कालावधी, कोणतेही ठिकाण, कालावधी किंवा परीक्षा बंधन न पाळता घेतले जाणारे शिक्षणालाच काय म्हणतात? अनौपचारिक शिक्षण. तर मग ह्याच्यामध्ये काय आहे बघा, ऑप्शन डी वरील सर्व. चला नेक्स्ट बघूया. डॅश डॅश हे औपचारिक शिक्षण क्षेत्र नाही. आता औपचारिकचं मी तुम्हाला सांगितलं, शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठात दिले जाणारे शिक्षण औपचारिक शिक्षण असे म्हणतात. तर ऑप्शन ए आहे कुटुंब, ऑप्शन बी आहे शाळा, ऑप्शन सी आहे महाविद्यालय, ऑप्शन डी आहे विद्यापीठ. तर ह्याच्यामध्ये बघा काय येईल, ऑप्शन ए कुटुंब. चला नेक्स्ट. डॅश डॅश हे शिक्षणाशी संबंधित आयोग आहे. ऑप्शन ए आहे डॉक्टर राधाकृष्णन आयोग, ऑप्शन बी मुदलियार आयोग, ऑप्शन सी डॉक्टर कोठारी आयोग, ऑप्शन डी वरील सर्व. त्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन डी वरील सर्व. बरोबर. डॉक्टर राधाकृष्ण आयोग, मुदलियार आयोग, डॉक्टर कोठारी आयोग हे सर्व संबंधित कशाशी संबंधित आहे? शिक्षणाशी संबंधित आयोग आहेत. चला नेक्स्ट.
यशवंतराव मुक्त विद्यापीठ केंद्र डॅश डॅश आहे. ऑप्शन ए आहे नाशिक, ऑप्शन बी आहे मुंबई, ऑप्शन सी आहे पुणे, ऑप्शन डी आहे नागपूर. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन ए नाशिक. सगळ्यांनाच माहिती आहे, हे महाराष्ट्रातील एक विद्यापीठ आहे. त्याचे मुख्यालय कुठे आहे? नाशिकमध्ये आहे. आणि हे विद्यापीठ एक एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सुरू झाले आहे. चला नेक्स्ट, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. एस एस कोड हा डॅश डॅश आहे. ऑप्शन ए आहे एक कायदा आहे, ऑप्शन बी आहे केवळ एक शासकीय सूचना आहे, ऑप्शन सी आहे न्यायालयीन आज्ञा आहे, ऑप्शन डी एक सांकेतिक शब्द आहे. तर ह्याच्यामध्ये याचा आन्सर आहे ऑप्शन ए एक कायदा आहे. चला नेक्स्ट, सॉरी ह्याच्यामध्ये बघा एस एस कोड हा डॅश डॅश आहे. ऑप्शन ए आहे एक कायदा आहे, ऑप्शन बी आहे केवळ एक शासकीय सूचना आहे, ऑप्शन सी आहे न्यायालयीन आज्ञा आहे, ऑप्शन डी आहे एक सांकेतिक शब्द आहे. ह्याच्यामध्ये आपला आन्सर आहे ऑप्शन बी केवळ एक काय आहे ती शासकीय सूचना आहे. लक्षात ठेवा, एस एस कोड शासकीय ती एक सूचना आहे. चला नेक्स्ट बघूया. सध्या महाराष्ट्रात डॅश डॅश बिगर कृषी विद्यापीठ विद्यापीठे आहेत. ऑप्शन ए आहे सात, ऑप्शन बी आहे अकरा, ऑप्शन सी आहे सहा, ऑप्शन डी आहे नाईन नऊ. तर ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये आपला आन्सर आहे ऑप्शन बी अकरा. नेक्स्ट बघूया. आजच्या युगात उच्च शिक्षण हे डॅश डॅश भाषेतून दिले जाते. ऑप्शन ए आहे मराठी, ऑप्शन बी आहे हिंदी, ऑप्शन सी आहे इंग्रजी, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. तर तुम्हाला माहिती आहे आजच्या युगात उच्च शिक्षण हे इंग्रजी भाषेतून दिले जाते. चला नेक्स्ट. डॅश डॅश हा युनेस्कोचा एक उपक्रम आहे. ऑप्शन ए आहे सार्वत्रिक मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण, ऑप्शन बी आहे सर्व समभावाच्या विकासासाठी शिक्षण, ऑप्शन सी आहे सर्व देशातील अशिक्षित नागरिकांसाठी प्रौढ शिक्षण, ऑप्शन डी आहे युनेस्कोच्या प्रसारासाठी उपयुक्त शिक्षण. ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन ए सार्वत्रिक मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण. तर ह्याच्यामध्ये बघा, हे युनेस्को आहे ना, ही एक संयुक्त राष्ट्राची शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संस्था आहे. आणि ह्याची स्थापना कधी झाली? सोळा नोव्हेंबर सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस याची स्थापना झाली आहे युनायटेड किंगडममध्ये. कुठे? United Kingdom.
युनायटेड किंगडममध्ये याची स्थापना झाली. आणि याचे उद्दिष्ट काय होते? सर्वांसाठी दर्जेदार शिक्षण आणि आयुष्यभर शिकणे. त्याचं अजून दुसरं उद्दिष्ट आपण सांगू शकतो, माहिती व संप्रेषणाद्वारे सर्वसमावेशक ज्ञान संस्था तयार करण्याचं हे ऑपरेशन हे होतं, उद्दिष्ट होतं. तर अशा प्रकारे आहे युनेस्कोचा एक उपक्रम सार. ऑपरेशन ब्लॅकबोर्ड म्हणजे डॅश डॅश. ऑप्शन ए आहे खडू फळा मोहीम, ऑप्शन बी आहे काळा फळा मोहीम, ऑप्शन सी आहे काळा फळा शस्त्रक्रिया मोहीम, ऑप्शन डी आहे शालेय शिक्षण मोहीम. तर ह्याच्यामध्ये बघा ऑपरेशन ब्लॅकबोर्ड, तर हे ऑपरेशन ब्लॅकबोर्डची स्थापना कधी झाली आहे? एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी यामध्ये. तर सातव्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत करण्यात आली. आणि ऑपरेशन ब्लॅकबोर्डचा उद्देश काय होता? प्राथमिक शाळेत किमान शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे असा होता. त्याच्यामध्ये आपला आन्सर आहे ऑप्शन ए खडू फळा मोहीम. हे ऑपरेशन ब्लॅकबोर्ड म्हणजेच खडू फळा मोहीम. चला नेक्स्ट बघूया. हे बघा, डॅश डॅश आंतरराष्ट्रीय करारानुसार शिक्षणाच्या आंतरराष्ट्रीयकरणास सुरुवात झाली. ऑप्शन ए आहे जागतिक निधी, ऑप्शन बी आहे युनेस्को, ऑप्शन सी आहे गॅट, ऑप्शन डी आहे सार्क. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन सी गॅट. आता हे जे गॅट आहे तर ह्याचा लॉंग फॉर्म काय आहे? जनरल, ठीक आहे, समजणार नाही. गॅटचा तुम्ही लॉंग फॉर्म लिहून घ्या, जनरल ॲग्रीमेंट ऑन ट्रेड, म्हणजेच जागतिक व्यापार संघटनेअंतर्गत हा करार झाला आहे. गॅट हे काय आहे? एक आंतरराष्ट्रीय करार आहे. ज्याप्रमाणे व्यापार व प्रशु प्रशुल्क विषयक सर्वसाधारण करार हा वस्तूंच्या व्यापारांबाबत होता, त्याचप्रमाणे गॅट हा सेवांच्या व्यापाराशी संबंधित आहे. यामध्ये शिक्षणाचा सुद्धा समावेश आहे. गॅट करारानुसार शिक्षण पाच प्रकारामध्ये विभागले गेले आहे: प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, उच्च शिक्षण, प्रौढ शिक्षण व इतर श शिक्षण. तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे गॅट्स गॅट संबंधित. तर गॅटम गॅटचा लॉंग फॉर्म नक्की लिहून घ्या, General Agreement on Trade. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तो असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येत राहील. आता आपली एक्झाम पण, सेट एक्झाम पण जवळ आलेली आहे, त्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट असे क्वेश्चन आणणार आहे जे तुम्हाला खूप एक्झामसाठी फायदेमंद असे होतील. फक्त एकदा व्हिडिओ बघितला तरी तो तुमचा स्टडी होणार आहे. तुम्ही नोट्स ह्याच्यामध्ये जेवढे इम्पॉर्टंट वाटेल ते तुम्ही सगळं नोट डाऊन करून ठेवा, खरंच खूप उपयोगी असा होणार आहे. आणि तुम्ही सांगा तुम्हाला अजून कशा प्रकारे इम्पॉर्टंट असे व्हिडिओ हवेत, कोणते टॉपिक तुम्हाला हार्ड जात आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.